आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई. Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पक्षाचा आदेश डावलून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई केल्याची प्रतिक्रिया आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी दिली आहे. आरपीआय या पक्षाची भाजपासोबत युती आहे, तरीही सांगली जिल्ह्याचे आरपीआयचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे हे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार न करता अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात ते सक्रिय होते. हे वर्तन पक्षविरोधी असल्याने अशा आशयाची नोटीस त्यांना देण्यात आली होती. यावर अशोक कांबळे यांनी खुलासा सादर न करता पत्रकार परिषद घेऊन आपल्या भूमिकेशी ठाम असल्याचे जाहीर केले होतं. त्यामुळे आता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. यापुढे पदाचा व पक्षाच्या नावाचा वापर केला तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे सुद्धा पत्रात नमूद करण्यात आलं आहे.
मला नोटीस देण्यात आलेलं आहे. 2 दिवसामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्याला सुरुवात नाही केली तर तुम्हाला निलंबन करण्यात येईल. मला जर तुम्ही बाहेर केलात, आठवले गटातून बाजूला जर ठेवलं तर मी गप बसणार नाही. मी विशालदादांनाच पाठिंबा जाहीर करणार आणि विशालदादांच्या सोबतच राहणार.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात या नात्याने आता सध्या चालू असणाऱ्या लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील आणि सर्व देशामध्ये एनडीएला केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले साहेबांनी जाहीर पाठिंबा देऊन डिक्लेअर केले असताना त्याचा एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये संजय काका पाटील यांचा प्रचार करण्यासाठी आम्ही सर्वजण रिपब्लिकन पक्ष सर्व कार्यकर्ते एक दिल्याने संजय काकाच्या पाठीशी ठामपणे उभा असताना अचानक या मिरजेचे अशोक कांबळे त्यांना जिल्हा कार्याध्यक्षपद म्हणून आता ज्या गेल्या 2 महिन्यामध्ये आम्ही डिक्लेअर केलं होतं, पण त्यांनी जाणून म्हणून पक्षाला टार्गेट करून, पक्षाला अवमान करून माननीय अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या जाहीर पाठ्यामध्ये येऊन काम सुरू केलेलं आहे. काम सुरू करण्याबद्दल काय नाही, पण त्यांनी पक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि आठवले साहेबाला म्हणले, आठवले साहेबाला म्हणते ते केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांनी भाजपला पाठिंबा देऊन फार मोठी चूक केलेली आहे आणि आठवले साहेबावर टीका करायचा अधिकार कुठल्याही कार्यकर्त्याला नाही, कुठल्याही नेत्याला नाही. ज्याला पक्षाचं नेतृत्व मान्य आहे त्यानंच पक्षामध्ये काम करायचं, अन्यथा पक्षातनं बाहेर पडायचं, अशा पद्धतीनं आमचं पक्षाचे ध्येय धोरण आहेत. त्यामुळं अशोक कांबळे यांनी दोन वेळा बाहेर देऊन पक्षापुढे निर्माण करून पक्षानं मला हकालपट्टी केली तर चालेल, परंतु मी विशाल पाटलांचं काम करणार अशा पद्धतीने पक्षाला आव्हान दिल्यामुळं पक्ष या ठिकाणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब आणि या राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांच्या कानावर घातल्यामुळं आठवले साहेबांनी सांगितले त्यांना पक्षातून ताबडतोब त्यांची हकालपट्टी करण्यात यावी. अशा पद्धतीनं काल रात्री साहेबांचा फोन झाल्यानंतर आम्ही आज दिवसापासून, आजच्या तारखेपासून 29 तारखेपासून अशोक कांबळे यांची RPI पक्षातून कायमस्वरूपीची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. याचं असं आम्ही नमूद करतो. इतर पुढल्या काळामध्ये अशोक कांबळे जर पक्षाचा गैरवापर केला, पक्षाचं नाव वापरलं तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीनं मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं सांगतो. अशोक कांबळे ह्याचा आणि RPIचा हेतून पुढं कुठलाही काडीमात्र संबंध राहणार नाही. त्याला RPIमधून कायमस्वरूपीचं हकालपट्टी करण्यात आलेलं आहे.